ठाणे महानगरपालिकेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीमध्ये राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन सेनेचे किमान 7 नगरसेवक निवडून आणणार असल्याचा विश्वास माजी नगरसेवक रामभाऊ तायडे यांनी व्यक्त केला. रामभाऊ तायडे यांनी आपला मूळ पक्ष दलित पॅन्थर आणि हजारो समर्थकांसह सोमवारी आनंदराज आंबेडकर यांच्या उपस्थितीत रिपब्लिकन सेनेत विलीन केला. यावेळेस ते बोलत होते. यावेळी रामभाऊ तायडे यांच्या पक्षाच्या नेतेपदी नियुक्ती करण्यात आल्याचं आनंदराज आंबेडकर यांनी जाहीर केलं. नेत्यांना काही नको, पण पक्षाच्या कार्यकर्त्यांना संधी मिळावी म्हणून शिवसेनेची शिंदे गटाशी युती केली जाईल, असं देखील यावेळेस रामभाऊ तायडे यांनी सांगितलं. रामभाऊ तायडे यांच्यासह ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष पंढरीनाथ गायकवाड, शहर प्रभारी माया कांबळे, राहुल उमरे यांचं यावेळेस पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.